अ, त्या दादा, आपलं नाव सांगा.
सुनील लोखंडे.
आज कोणती कोणती बैल घेऊन आला होता?
आज पवन आणि सुरलीचा अ, सुंदर ही ढवळचा पवन.
हे कुठल्या गा- कुठल्या गावावरून आलता?
ढवळवरून.
ढवळ. अ, बैलाचं नाव काय आपल्या?
पवन.
पवन. पवन आतापर्यंत किती किताब मिळवले ते, म्हणजे फायनल किती झाले त्या?
अ, जवळजवळ वीस पंचवीस फायनल झाल्या त्याच्या झाल्या.
वीस पंचवीस फायनल झाले त्या. त्यातील आठवणीतील एखादं मैदान सांग की मोठं.
आठवणीतलं आता अ, दोन तीन वर्षापूर्वी ढवळचं, परत अ, आंधळीचं, <clears throat> कोरेगावचं अशा मैदानामध्ये राहिलेलं आहे.
हां. होय, म्हणजे तुमच्या असं मैदान सांग की तुम्हाला वाटलं नव्हतं की गाडी फायनलसाठी राहील, पण गाडी राहिली, असं मैदान.
आंधळीत बघा अ, तालीचं मैदान मैदान होतं.
हां.
ते मैदानातून पुन्हा कडने गाडी सेमीला लागली होती आणि अ, ह्याचा अ, बिदालचा लक्ष म्हणून बैल होता, त्याच्याबरोबर अ, त्यांनी गाडी कडनी फायनलला सेमीला पा पात्र करून फायनलला पात्र झाली.
हां. हां. आज किती वाजता पळाली गाडी?
आज तिसऱ्या सेमीत गाडी पळाली.
अं, किती वेळात होते, किती वाजता सीमित होती गाडी?
चा अ, तिसऱ्या सेमीत.
अं, ह्याच्याबरोबर कोणता बैल होता?
अ, सुरलीचा सुंदर म्हणून एक आदत वासरू आहे ते होता.
त्याला नाही जमणार गाडी.
हां. आज अं, कसं नियोजन होतं याचं?
ते नको, पण त्याला गाडी जमणार नाही.
नियोजन कसं केलं तुम्ही, म्हणजे पायऱ्याचं नियोजन?
नियोजन आपलं पायरा ओळखीचे आहेत ते सुरलीचे, त्यांच्याबरोबर पायरा झाला आणि अ, फोनवर झाला आणि त्यांना बोलवलं आणि ते आलो.
असं आज वाटलं होतं का तुम्हाला गाडी फायनलसाठी राहील?
हा, कसं माहिती आहे का आता अं, ही ग Bailgada शर्यत आहे, राहील ही ना राहील कोणी सांगू शकत नाही.
हां. हां, बरोबर.
परंतु ज्याचा चांगला बैल ज्या दिवशी प पळणार आहे, फ्रेश बैला राहणार आहे, ते त्याचा त्याची गाडी राहतेच.
हां. किती दिवसातनं पळवता तुम्ही याला?
साधारण चार चार दिवस आठवड्यानी पळवतो.
चार दिवसाच्या म्हणजे आठ दिवसाच्या गॅपवरून पळवता.
हा हा.
बरं बरं. मग आणि दुसरा तुमच्यात काय बैल आहेत का, का एकच आहे?
अं, आहेत ती संग्राम लोखंड्याकडे तिकडं म, बैल आहेत.
हां.
म्हणजे आम्ही अं, चुलत बाबू आहे पोपट लोखंडे, त्यांचे म- चर मुल मुलगा आहे. त्याच्या पुतण्याकडं एक दोन बैल आहेत, आमच्याकडे दोन बैल आहेत.
नादाविषयी काय सांगाल या आता?
नाद म्हणजे पूर्वीपासून परंपराच आहे आमची नादाची. फार आ- आजोबा पंजोबापासून बैलगाडी शर्यतात आमचं अं, आहेच.
घरोघरीच नाद आहे. हा तुम्ही कुठनं घेतला होता?
हा बैल टाकेवाडीतून घेतला होता.
किती महिन्याचा होता?
साधारण सात ते आठ महिन्याचा खोंड होता.
आता तेव्हा सात आठ महिन्याचा असताना घेतला होता आणि आज फायनल त्यानं केलं, त्या विषय फायनल झाले त्या.
हो.
आणि आज पण आज फायनलला इथं पाळीच्या मैदानावर.
हो.
आता त्याची फायनल तयारी कशी असणार आहे?
फायनलची तयारी आता न, पाणी करायचं आणि घेऊन जायचं.
काय वाटते, किती नंबर करायला होईल?
आता आमची इच्छा आहे एक नंबर करावा, पण कसं माहिती आहे का, नशीब बी तेवढंच साथ देणं महत्त्वाचं असतं.
हां.